आज आपण जवळपास अर्धाच कोस वेचला आणि अर्धा कोसमध्ये तुम्ही बघू शकता म्हणजे आपली जवळपास एक बाज भरलेली आहे पूर्णपणे आणि असा क्वालिटीचा माल आहे आपल्या शेडमध्ये. जवळपास आपण कोस वेचताना याला तीन डिवाइडमध्ये पार्ट करतोय, जेणेकरून आपला मार्केटला ए वन क्वालिटीचा आणि चांगला भाव लागेल म्हणून. सकाळी शेडमध्ये आलेलं परत सगळ्या चंद्रिका अशा लटकून ठेवल्या, जेणेकरून सगळ्या आळ्यांना सगळ्या कोसला हवा लागेल आणि तो आणखी कडक बनल म्हणून, कारण की आपला कोस पोचट आहे आणखी पण. पण दिवसभर पाऊस चालू होता त्यामुळे आपला कोस आणखी पण पोचट आहे. कोस झाल्यानंतर कंप्लीट कोस झाल्यानंतर सहा दिवसानंतर त्याच्यातनं अशी पाकोळी बाहेर निघते आणि ही परत अशी अंडी पूजन करते, जेणेकरून परत आपण आळ्या शेडमध्ये घेऊन येऊ शकतो.
श्री महाकाल नमस्कार, कसे आहात? सगळे चांगले असाल. मी आपलाच हरिओम पुन्हा एकदा स्वागत करतो आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. तर मागं मी कालचा एक परवाचा व्हिडिओ अपलोड केला होता, त्यामध्ये सांगितलं होतं की आपण ज्या खराब आळ्या होत्या त्या कशा प्रकारे झाल्या, काऊन झाल्या. आणि आताही सध्या जरी म्हटलं तर आपण आज कोस वेचणार आहे.
तुम्ही वातावरण वगैरे बघू शकता, म्हणजे आणखी पावसाचं वातावरण आहे आणि सरकारने मॅसेज पण असा दिलेला आहे की एक जवळपास तीन ते चार तासामध्ये मुसळधार प्र पाऊस होणार आहे.
आणि त्यामध्ये आपला पण जिल्हा छत्रपती संग संभाजीनगर, यामध्ये काय होतं, जर एन्व्हायरमेंट जर असं असेल ना तर ह्यामध्ये जवळपास जरी म्हटलं तर जो कोस आहे ना हा पोचट बनतो, याला प्रॉपर पूर्णपणे हवा लागत नाही. म्हणजे आपल्याला जर फक्त दोन तीन घंटे जरी ऊन पडलं ना तर हे आपल्यासाठी लय मोठं होणार आहे, कारण की त्यामध्ये आपला कोस जो ना हा कडक बनणार आहे. आपला कोस आणखी पण पोचट आहे. आजचा सहावा दिवस आहे, आज कोस गोळा करतोय तरी पण पोचट आहे. म्हणजे फक्त वातावरणामुळं आपला एवढा मोठं एक म्हटलं तर थोडंफार जे काय नुकसान होईल ते वातावरणानं होणार आहे. तर मार्केटला वगैरे भाव वगैरे किती लागेल हे परवा तर मी तुम्हाला पूर्णपणे सांगेलच, पण आज मी तुम्हाला सांगतो आपण कोस कथा कशा प्रकारे गोळा करतो, किती डिव्हिजनमध्ये करतोय, कोणत्या साईजचा आपण कसा टाकतोय, कोणता ए वन क्वालिटीचा, हे पूर्णपणे मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता चला तुम्हाला शेडमधला विषय सांगतो काय तर.
आता शेडमधला जर विषय सांगायचं म्हटलं तर आपण पूर्णपणे काल सगळ्या चंद्रिका गुंडवून ठेवल्या होत्या आणि आज पूर्णपणे अशा लटकून ठेवलेल्या आहे, जेणेकरून जी हवा पूर्णपणे आतमध्ये राहीन येणारी ती पूर्णपणे हवा कोसला लागेल आणि हवा जो कोस आहे आपला कडक बनण्याची शक्यता होईल. म्हणजे आणखी थोडा थोडा कडक आहे पण थोडा थोडा पोचड आहे, त्यामुळे आपण सगळ्या उभ्या करून ठेवलं आहे जेणेकरून याची हवा पूर्णपणे येईल आणि ह्यो कडक बनल. आता तुम्ही जर का इकडं बघितलं तर आपण त्याला तीन डिवाइडमध्ये पूर्णपणे येसतोय. म्हणजे हे जो की झाला सगळ्यात छोटा या, याला कमी मार्केटला भाव लागतो. मधातला हा जो की मीडियम याला जवळपास साडेपाचशे किंवा सहाशेच्या प्लस भाव लागतो पर के जीला. आणि सगळ्यात जो वरती आहे म्हणजे हा सगळ्यात मोठा आहे, डबल आहे, डबल म्हणतो आम्ही त्याला. म्हणजे अशा प्रकारे डबलला पण थोडा कमीच भाव लागतो, म्हणजे तो बघत वगैरे काही नाही, फक्त जो मधातला आहे ना त्याला कोस बघता आणि त्याला मार्केटला वगैरे चांगला भाव लागू शकतो आपल्याला. त्यामुळे आपण पूर्णपणे असं वेगवेगळे वेचतोय जेणेकरून मार्केटवाले म्हणजे त्याच्यात जर कमी जास्त असला साईजचा तर त्यामुळे मार्केटला आपला कमी भाव लागू शकतो. त्यामुळे आपण त्याला पूर्णपणे आज तीन डिवाइडमध्ये तीन साईजमध्ये डिवाइड करतोय. ए वन क्वालिटीचा माल जर म्हणलं तर अशा साईजचा पाहिजे, कारण की अशी साईज असली तर त्यांना मार्केटला चांगला भाव लागतो. आणि ह्या आपल्या शेडमध्ये बऱ्यापैकी आहे, म्हणजे चांगल्यापैकी आहे, पण विषय काय आहे तो पोचट बनल्यामुळे आपण त्याला म्हणजे समजू शकता तुम्ही पोचट बनला आहे, त्यामुळे विषय तसं झालेला आहे. नाही तर आपण त्याला वाळायचा फुल प्रयत्न करणार आहे. मी तुम्हाला व्हिडिओच्या समोर सांगतो. आता विचार केला तर सध्या इकडं नॉर्मल नॉर्मल जो की पाऊस चालू आहे. आता ह्या पावसामुळे जर आणि आजही आपण कोस वेचतोय आणि आजही जर पाऊस म्हटल्यानंतर तो कोस कसा कडक बनणार याची एक गोष्ट आहे की नाही. आणि असं जर पाणी शेडवरती तुम्ही विचार करू शकता, जरी असा नॉर्मल जरी पाऊस असला, ऊनच नसलं तर ह्यो जो कोस ह्यो कडक बनत नाही. आणि ह्यो जो पाला आहे ना ह्यो पण आपण फिल्डिंग टाकू शकत नाही, म्हणजे सध्या तर आपल्याला गरज नाही पण सांगतोय.
आणि आपण इकडे जरी म्हटलं तर डायरेक्ट माल म्हणजे जो कोस आपण गोळा करतोय हे सगळा बाजूवर टाकतोय, जेणेकरून बाजूवर जेवढा मोकळा होईल तेवढा आपण करतोय, कारण की त्याला हवा जी हवा लागल. आणि आपण गंज करून ठेवत नाही, कारण की गंज जर करून ठेवला तर आतमधला जो याला गरमी होते लगेच आणि ह्यो पण पोचट बनू शकतो. त्याच्यामुळे आपण जेवढं होईल असं तेवढं पांगत असतो शेडमध्ये वगैरे. आणि रात्री मी घरी घेऊन जाणार आहे, याचं पण तुम्हाला पूर्णपणे सांगतो. मागची क्वालिटी पाहा एकदा कोचची कशी इथं.
तुम्ही जर पाहिलं तर जवळपास साडेतीन वाजले बरं, साडेतीन वाजले आणि वातावरण पहा तुम्ही, आणखी म्हणजे एवढं ढगाळ आलेलं आहे, म्हणजे असं वाटू राहिलं जसं काय सहा वाजलेत असं वातावरण इथं सध्या झालेलं आहे. अशा वातावरणात ज्या की आळ्या आहे ना त्या चांगला कडक म्हणजे कडक तो कोस नसतो त्यांचा ह्या वातावरणामध्ये. ते त्या कोस कडक बनवते, पण ह्या वातावरणात ते थोडा पोचट बांधल्यासारखा राहत असतो. आणि आपण यालाच प्रयत्न करणार याला पूर्णपणे वाळायचा. आता घरी गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो आपण काय त्याला असं जे की काय करतो जेणेकरून पूर्ण ते वाळेल. आणि इथलं वातावरणाचं म्हणलं तर मी काय म्हणतो, जवळपास दोन घंटे फक्त ऊन लागणार आपले, ह्या दोन घंट्यामध्ये आपण त्याला पूर्णपणे वाळू शकतो. पण हे दोन घंटे पण ऊन पडायला तयार नाही आहे. आणि ह्यामुळंच छोट्या छोट्या गोष्टी मी काय म्हणतोय, बॅच सुरुवातीपासून ते एंडिंगपर्यंत आपण भरोसाच देऊ शकत नाही की बॅचमध्ये काही होऊ शकेल का नाही म्हणून, <coughs> कारण की आळ्या कोस तयार करते की नाही याची गॅरंटी देऊ शकत नाही, कोस केला तर कसा करणार याची गॅरंटी देऊ शकत नाही. तर प्रत्येक गोष्टी ज्या आपण प्रॉपर पूर्ण पद्धतीने जर केलं ना तर काही गोष्टी एन्व्हायरमेंटवर डिपेंड असतात, आमच्या शेतकऱ्याच्या एन्व्हायरमेंटवर डिपेंड असतं. एन्व्हायरमेंटनं वातावरण जर असं केलं मदतच तर त्याला आम्ही काही करू शकणार नाही. आमच्याकडनं जेवढं होतं आहे तेवढं प्रयत्न, आणि आपला चांगला कोस निघलेला आहे, असं पण नाही की बाबा सगळा खराब आहे, पण हे वातावरणामुळे जो की थोडासा दबल्यासारखा होतो, पोचट बांधल्यासारखा होतोय. पण त्याला दोन घंटे जरी आपण कडक उन्हात जर वळू घातलं ना तर पूर्णपणे कडक होणार आणि चांगला त्याला भाव लागणार आहे.
परत शेडमध्ये आलो आणि हे क्वालिटीचा माल पहा तुम्ही कसा आहे तर. आता त्याला कसं असतं, काही काही चंद्रिकावर ए वन क्वालिटीचा माल सगळाच असतो बरं. म्हणजे हे बघा तुम्ही, अशा कोचची जर साईज असली ना तर आपल्या भावाला म्हणजे तुम्ही सांगू शकत नाही एवढा चांगला भाव आपल्याला लागू शकतो. चांगला चांगला आपण ह्या बकेटीत ठेवतोय, सगळ्यात बारीक आपण ह्या बकेटीत ठेवतोय. बघितलं तर हा सगळ्यात बारीक आहे आणि हे आपण सेपरेट ठेवतोय. याच्यात डागी वगैरे झाला, पोचट झाला, कारण की पोचट जरा जास्त निघतो, त्याच्यामुळे ह्या बकेटीत ठेवलं जेणेकरून मार्केटला गेल्यानंतर काही परेशानी होऊ नये. बाकीच्या काडा कुड्यामध्ये पण भरपूर कोस अडकलेला आहे, ह्यो पण आपण उद्या वगैरे सगळा वेचून घेणार आहे, कारण की आपल्याला दोन दिवस कंप्लीट कोस याचायला जाणार आहे. आणि ह्यामध्ये काही काही आळ्या अशा पण आहे, आता ह्या काही कोस करणार नाही आहे, ह्या आता फेकून देण्याचा काही अर्थ पण नाही आहे, बऱ्याच फेकून द्यायला आपण, कारण की आपला जसा रिझल्ट हवा होता तसा रिझल्ट भेटला नाही आहे, कारण की वातावरणानं आपल्याला साथ नाही दिली.
पावसाळ्यामध्ये. हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये आपण तुम्ही जर मागचे व्हिडिओ पाहिले तर एकदम कडक आपल्याला रिझल्ट भेटलेला आहे. पण ह्यावेळेस थोडं वातावरणानं शेवटच्या पाच दिवसामध्ये वातावरणानं घाण केली, नाहीतर आपला ओकेच रिझल्ट होता. बाहेरचं जेवढ्या चंद्रिका होत्या आपण सगळ्या गोळा केल्या, ह्या सगळ्या लगेच आपण बाहेर आणून ठेवल्या, कारण की शेडमध्ये जास्त गर्दी होऊ नये म्हणून. आणि ह्यामध्ये आपण कोस वगैरे झालं, आता हे धागे वगैरे झाले, हे सगळे काढून घ्यावं लागेल, नाहीतर याला उंदरं खात असतात, उंदरं घुशी खो कोस खात असतात. त्यामुळे आपण जेवढं होईल तेवढं क्लीन करून ठेवतोय, नाहीतर उंदरं घुशी आल्या तर ह्या चंद्रिका ज्या आपल्या ह्या पण खराब करत्या, म्हणजे त्याला तोडून टाकत असतात, त्याच्यामुळे पूर्ण क्लीन करतो आपण. बाकी सगळा ए वन क्वालिटीचा हा माल आहे, सगळा बाजीवरती आपण आज असलेला आहे. आता बकेट वगैरे सगळा असतो, जेव्हा आपण सगळा बकेटीनं असा खाली करतो, याची काळजी घेतो की जेवढा डागीडुगी असेल, जेवढा घाण वगैरे असेल हा आपण वेचून घेतो पूर्णपणे. आणि इकडचं जरी म्हटलं तर ह्यो पण पूर्णपणे आपण असं टाकून देतोय, कारण की बकेटीच बकेटी आपण गोळा करतो आणि वन टाईम त्याच्यावर टाकून देतो, म्हणजे एक एक टाकत नाही, नाहीतर त्यामध्ये आणखी गरमी होते, त्यांना इश्यू होऊ नये जास्त, त्यामुळे आपण पूर्णपणे अशा प्रकारे टाकत असतो. आणि आपला ह्यो आजचा ए वन क्वालिटीचा पूर्णपणे माल आहे. आणखी पण बकेट बाकी आता ही पण टाकून द्यायची. बाकी तुम्ही कोचची क्वालिटी वगैरे बघू शकता, याच्यात याच्यामध्ये थोडीफार जरी घाण असली ना तर ही लगेच काढून टाकावं लागते, नाहीतर प्रॉब्लेम होऊ शकतो. प्रॉब्लेमचा काही विषय नाही, फक्त भावामध्ये थोडा फटका बसेल आपल्याला, पण जेवढं होईल आपण तेवढं खराब वगैरे कोस जेवढा दिसतोय ना तेवढा लगेच इचून बाहेर टाकून देणार त्याला, म्हणजे दुसऱ्या गोणीत टाकणार आहे, जेणेकरून ए वन क्वालिटीच्या मालाला जर व्यापाऱ्याला ह्यो जर कोस दिसला तर तो जरा कमी भाव लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे जेवढा नीटनेटका आणि जेवढा क्लीन आपण हा कोस ठेवतोय तेवढा आपल्यासाठी बेटर राहणार आहे. जेवढे सगळे डागीडुगी असेल, जे पिवळट दिसतंय, जे पिवळट धागे हे सगळं आपण टोटली काढतोय. ही जी घाण असेल आळ्यांची हे पण पूर्णपणे काढून टाकणार आहे, जेणेकरून आपला जेवढा चांगला क्वालिटीचा माल दिसणार तेवढा आपल्याला त्याला भाव लागण्याची शक्यता जास्त असते, याची तुम्ही काळजी घ्या. आणि पांगायचा विषय झाला तर आता रात्री आपण घरी पांगेणार आहे, हे तुम्हाला मी नंतर सांगतोच की त्यात काही विषय नाही आहे. बाकी आज टोटल आपण एवढा प्रकारे म्हणजे एवढा साईजचा आणि एवढा क्वांटिटीमध्ये कोस सगळा जमा केलेला आहे, म्हणजे वेचलेला आहे. आणि ह्यो आपण सगळा इथंच ठेवलेला आहे. आता ह्यो आपल्याला घरी जाऊन जायचं आहे. बाकीच्या पण काही चंद्रिका उरलेल्या आहे ह्या आता आपण उद्या वेचणार आहे, कारण की दहा रॅकमध्ये होता आपल्या पूर्णपणे, तर ते दहा रॅकमध्ये एका दिवशी होत नाही, जेवढं होईल तेवढं आपण समजा लेटच करत होतो, कारण की सध्या आपली कोचची जी साईज आहे चांगली आहे, पण जो पोचट आहे त्याच्यामुळे त्याला हवा घेणं गरजेचं आहे, कारण की आजच घेऊन उद्या मार्केटला गेलो तर ते जमणार नाही, कारण की आपण त्याला घरी नेऊन आणखी फॅन खाली किंवा कूलर लावून याला पूर्णपणे वाळवून देणार आहे. आणखी पण काही चंद्रिका बाकी आहे त्या आपण चंद्रिका उद्या गोळा करणार आहे, टोटल जेवढ्या होईल तेवढ्या आपल्याकडनं पण उद्या फायनल करून टाकणार आहे. आणि इकडं सगळा मोठाला डाब गिडुगीचा म्हणजे डबल जो कोस आहे, इकडे जो पोचट आहे सगळ्यात बारीक आहे, सगळं आपण आणखी बाजूलाच ठेवलेलं आहे. जेवढी आपल्याला अपेक्षा होती जेव्हा आळ्या कोस तयार करायला लागल्या होत्या आपल्याला वाटलं होतं की भरपूर असं डागीडुगी झालं, भरपूर पोचट झालं निघल म्हणून, पण तेवढा काही अपेक्षेनुसार म्हणजे झाला नाही आपला, म्हणजे ते चांगलंच आहे आपल्यासाठी, जेवढा खराब कमी होईल तेवढा आपल्यासाठी चांगलं आहे, कारण की ए वन क्वालिटीचा माल तर आपल्याकडं हे ऑलरेडी आहेच. आता तुम्ही जर इकडं बघितलं ना तर ह्या आळेवरती एक फुलपाखरू आहे बरं. आता हे फुलपाखरूचा नेमका विषय काय माहिती आहे का, आपण जेव्हा कोस वेचतो, आता हा जो कोस वेचल्यानंतर आपण जर याला पूर्णपणे जर असं ठेवून दिला ना, आता एक कोस मी सॅम्पलसाठी ठेवला होता तुम्हाला दाखवायसाठी, त्याला मला रिझल्ट भेटलेला आहे. आता हा जो कोस आहे ना, हा कोसमधनं कंप्लीट सहा दिवस लागलेले आहेत ही पाकळी बाहेर यायला. आणि आपण पूर्णपणे ह्या ज्या गोण्या शेतातून भरून आणल्या होत्या, आता ह्या रूममध्ये पूर्णपणे आपण पांगून टाकणार आहे, जेणेकरून त्याला थंडी हवा लागेल. वरती फॅन आहे, म्हणजे रात्रभर फॅन चालू राहील आणि तो आणखी थंड पडेल, म्हणजे एकदम कडक होईल म्हणून. आणि ह्या ज्या पाकळीचा विषय, हे सहा दिवसानंतर त्या कोसमधून ही जे फुलपाखरू हे बाहेर येत असतं आणि ह्या फुलपाखरू जे आहे ना अंडे देत असतं. आता महत्त्वाची एक इम्पॉर्टंट तुम्ही प्रोसेस लक्षात ठेवा, जेव्हा आपण एक आळी शेडमध्ये आणतो तेव्हा त्याला पूर्णपणे एकवीस दिवस लागतात कोस तयार करण्यासाठी. एकवीस दिवस कोस तयार केल्यानंतर आपण हा जो कोस सहा दिवस जर घरात ठेवला तर त्यातनं एक अशी पाकोळी बाहेर निघते आणि हीच पाकोळी पूर्णपणे अंडे देते जवळपास शंभर ते दीडशे. ह्या अंडीतून एका अंडी पूजनमध्ये जवळपास तुम्ही हिशोब लावू शकता, कारण की आपण शंभर अंडी पूजन आणले तर त्यामध्ये एक लाख हा एक लाख आळ्या असत्या, एक अशा जवळपास त्या शंभर अंडी पूजन देत असते ते फुलपाखरू. आणि आपण त्याला असं सॅम्पल म्हणून ठेवलेलं होतं रिझल्ट येण्यासाठी, मी तुम्हाला दाखवायसाठीच ठेवलं होतं. याला पूर्णपणे आपण आपल्या ट्रॉफीपाशी ठेवून द्यालेलं आहे. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल की आपला मार्केटला वगैरे भाव कसा लागणार आहे, मार्केट कसं आहे, याचा मी व्हिडिओ दुसरा अपलोड करणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, एक चांगलीशी कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल, ते पण डायरेक्ट मार्केटमध्ये किती भाव लागतोय वगैरे. तोपर्यंत तोपर्यंत काळजी घ्या.